सेवा. मित्रांनो, तुम्ही जर aple sarkar पोर्टलच्या माध्यमातून जर castecertificate असेल किंवा नॉन क्रिमिनलसाठी किंवा एखाद्या कोणत्याही प्रमाणपत्रासाठी अर्ज केला असेल तर बऱ्याच जणांना अशा केसमध्ये जे आहे ते एक रिजेक्शन रिझन पाहायला मिळते. ते म्हणजे अशा पद्धतीने की तुम्ही जे काही प्रपत्र अ व ब एकत्रित जोडा अशा पद्धतीचे काही रिजेक्शन रिझन आहे ते बऱ्याच जणांना येत आहे. तर आज या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण नेमकं जे काही अर्जदारांचे प्रपत्र अ आणि ब हे नेमकं काय आहे आणि हे कशा पद्धतीने तुम्हाला अपलोड करावं लागते याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर जे काही वेबसाईटवरती सेल्फ डिक्लेरेशन अवेलेबल करून देण्यात आलेलं आहे त्यामध्ये फक्त जे काही प्रपत्र या ठिकाणी देण्यात आलेलं आहे, प्रपत्र अ आणि ब हे एकत्र कशा पद्धतीने अपलोड करायचे याबद्दलची माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात समर्थ ऑनलाईन यूट्यूब चॅनल.
मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आता आपण या ठिकाणी लॉग इन झालेला आहोत. लॉग इन झाल्याच्या नंतर जे काही करंट स्टेटस आहे ती इन प्रोसेस दाखवत आहे. जर इथे राईट साईडला पाहिलं तर इथे डेट दाखवते आणि रिजेक्शन रिझनचं जे काही ऑप्शन आहे ते इनेबल झालेलं आहे. यावरती क्लिक केलं तर पाहू शकता अर्जदाराचे प्रपत्र अ व ब एकत्रित जोडा असं सांगण्यात आलेलं आहे. तर आता महत्त्वाचं म्हणजे अर्जदाराचे प्रपत्र अ आणि ब हे नेमकं काय असते हे सुद्धा तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. त्यामुळे आता मी तुम्हाला दाखवतो हे अशा पद्धतीचं प्रपत्र अ आणि ब असते. याला तुम्ही जे आहे ते इथे टाईप करून घेऊ शकता अशा पद्धतीने किंवा जे आहे ते याला कस्टमाइजसुद्धा करू शकता. तुम्हाला जे काही आपला टेलिग्राम ग्रुप आहे त्यावरती मिळून जाईल. यामध्ये जे काही अर्जदार आहे ज्यांच्या नावाने अकाउंट तयार केलेलं आहे त्यांचं नाव येईल सुरुवातीला, त्यानंतर त्यांच्या वडिलाचं नाव येईल, त्यानंतर मुलगा मुलगी, त्यानंतर ते सिलेक्ट करावं लागेल, त्यानंतर पत्नी असेल तर पत्नी आणि वय अंदाजे टाकायचं आहे ॲप्लिकंटचं, आधार नंबर टाकायचा आहे, व्यवसाय टाकायचा आहे, राहणार. आता इथे तालुका आणि जिल्हा जे आहे तुम्ही तुमचा जिल्हा टाकू शकता. इथे कस्टमाइज करून किंवा याला जे आहे ते कट करून तुम्हाला जे काही पी डी एफ फाईल किंवा वर्ड फाईल जी आहे ती आपल्या ग्रुपवर मिळून जाईल. आणि बाकीचं खाली तुम्हाला ठिकाणमध्ये तुमच्या शहराचं किंवा गावाचं नाव टाकायचं आहे, दिनांक टाकायची आणि राईट साईडला सिग्नेचर करायची ॲप्लिकंटची. खाली प्रपत्र ब आहे स्वघोषणा स्वयं साक्षांकनासाठी स्वयं घोषणापत्र, यामध्ये सुद्धा सेम तसंच आधी नाव, वडिलाचं नाव, त्यानंतर वय, राहणार, व्यवसाय अशा पद्धतीने तुम्ही इथे टाकू जे आहे ते टाकू शकता. व्यवसाय त्यानंतर अशा पद्धतीने टाकल्यानंतर खाली राईट साईडला सिग्नेचर, लेफ्ट साईडला ठिकाण आणि डेट अशा पद्धतीने प्रपत्र अ आणि प्रपत्र ब आहे. याच्यावर तुम्हाला माहिती भरून हे अपलोड करायचं आहे. अशा पद्धतीचं रिजेक्शन आलं असेल तुम्हाला तर आता वेबसाईटवरती जे अवेलेबल आहे ती इथे प्रपत्र अ आहे फक्त. आता हे प्रपत्र अ असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी जे आहे ते इथे रिजेक्शन केलं जाते. त्यामुळे प्रपत्र अ आणि प्रपत्र ब हे दोन्ही जे आहे ते फॉर्मॅट बऱ्याच ठिकाणी मागितले जाते आणि आपण हे एकच अपलोड करतो, त्यामुळे बरेच जणांचे जे काही प्रमाणपत्र आहे ते इथे त्रुटीमध्ये येतात, रिजेक्शनमध्ये येतात. तर आता हे जे आहे ते हे एक आहे. आता हे प्रपत्र अ आणि ब चा जे काही फॉर्मॅट आहे त्यांनी अपलोड जे आहे ते अवेलेबल करून द्यायला पाहिजे, कारण की आता आपल्या सरकारच्या वेबसाईटमध्ये बदल होणार आहेत. आता येत्या नवीन जेव्हा वेबसाईटवरती बदल होईल त्यावरती आता अपलोड जे आहे ते अवेलेबल करून देतील की नाही हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता हे अपलोड झालं, याच्यावरती संपूर्ण माहिती भरायची आहे आणि आता हे अपलोड कशा पद्धतीने करायचं, कुठे करायचं ते सांगतो.
यासाठी मित्रांनो तुम्हाला लॉग इन केल्यानंतर गो टू डिपार्टमेंट डॅशबोर्डवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने तुमचं डिटेल दाखवण्यात येईल आणि यामध्ये अपलोड डॉक्युमेंटचं जे काही ऑप्शन आहे ते इनेबल झालेलं आहे. रिजेक्शन रिझनवरती क्लिक करून पुन्हा एकदा रिजेक्शन रिझन तुम्ही इथे पाहू शकता. अपलोड डॉक्युमेंटवरती क्लिक करायचं आहे. अपलोड डॉक्युमेंटवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही कोणकोणते डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत आत्तापर्यंत ते तुम्ही इथे पाहू शकता. आता तुम्हाला जे आहे ते कुठे अपलोड करायचं आहे डॉक्युमेंट, तर आपण जे काही सेल्फ डिक्लेरेशन आहे ते अदर सेक्शनमध्ये अपलोड करत असतो, त्याच ठिकाणी आपल्याला हे जे काही अपलोड करायचं आहे. आता अगोदर जे आपण केलं होतं अपलोड ते जुनं केलं होतं परिशिष्ट अ फक्त, ज्याला आपण प्रपत्र अ म्हणतो, सॉरी प्रपत्र अ आपण अपलोड केलं होतं आधी. आता याला मी इथून रिमूव्ह करतो. वगळा ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर इथून जे काही डॉक्युमेंट आहे ते रिमूव्ह होऊन जाईल. त्यानंतर खाली यायचं आहे पुन्हा आणि खाली आल्यानंतर पहिल्या नंबरचा अदर ऑप्शन अंतर्गत आपण अपलोड केलं होतं, म्हणून मी पुन्हा एकदा पहिल्या नंबरवरती क्लिक करून चूज फाईलवरती क्लिक करून जे काही सिलेक्ट करून जे आहे ते अपलोड इथे करणार आहे. तर सिलेक्ट केलेलं आहे, आता अपलोड डॉक्युमेंटवरती क्लिक करायचं. अशा पद्धतीने your document is save successful. ज्या ठिकाणी तुम्ही प्रपत्र अ आणि ब जे आहे ते ज्यावरती माहिती भरून स्कॅन करून ठेवलं असेल त्या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्यानंतर अपलोड केल्यानंतर रिफ्रेश करायचं आहे. आता बरेच वेळ टेक्निकल प्रॉब्लेममुळे जे आहे ते इथे डॉक्युमेंट अपलोड केले तरीसुद्धा हे अपलोड डॉक्युमेंटचं ऑप्शन रेडवालं जे आहे ते दाखवते. आता इथे स्टे स्टेटसवरती जर क्लिक केलं तर डॉक्युमेंट अपलोड सक्सेसफुल अशा पद्धतीने येणार आहे. आता याला रिफ्रेश करायचं किंवा काही थोड्या वेळानंतर तुम्ही इथे लॉग इन करून पाहिलं तर हे ऑप्शन इथून निघून जाईल. तर अशा पद्धतीने आता जे आहे ते इथे आपलं जे आहे ते रिफ्रेश केलेलं आहे आपण आणि आपले जे काही डॉक्युमेंट आहे ते सुद्धा अपलोड झालेले आहे. आता पुन्हा एकदा जे काही एस डी ओ असेल किंवा जे काही तहसील असेल त्याच्या लॉग इनला जाईल, संबंधित विभागाच्या डेस्कवरती जाईल आपला फॉर्म आणि पुन्हा एकदा ते सर्व डॉक्युमेंट चेक करतील आणि त्यांना मग हे प्रपत्र वगैरे दिसेल आणि ते दिसल्याच्या नंतर जे काही तुमचं जे काही सर्टिफिकेट आहे ते अप्रूव्ह होऊन जाईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे प्रपत्र अ आणि ब अपलोड करायचं. काही अडचण असेल तर कमेंट करून.